महालक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. राजाचं नाव भद्रश्रवा, राणीचं नाव सुरचंद्रिका. रूपाने सुंदर होती, स्वभावाने गर्विष्ठ. मागच्या जन्मी ते एका वैश्याची बायको, नवऱ्याचं तिचं भांडण होई, घरी वैतागली, निघून गेली रानात. तिथं पाहिलं सुवासिनींना, तिथं त्यांच्या बरोबर व्रत केला आणि पुढे गेली पुचकून मरून. पुचकून शब्द माझा आहे, पोथीत नाही. काही भलं झालं का? पहिल्या भागात बघू, काही भलं झालं का? काहीच नाही, गेली मरून. बरं, पोथीची सुरुवात कशी? आटपाट नगर होतं. जिल्ह्याच्या माईचा पत्ता नाही, राज्याच्या माईचा पत्ता नाही, देशाच्या माईचा पत्ता नाही, तालुक्याच्या माईचा पत्ता नाही. गावाचं नाव काय? सेलू तालुक्यात आटपाट नावाचं नगर आहे का? परभणी जिल्ह्यात?
नाही.
मराठवाड्यात? महाराष्ट्रात? अख्ख्या भारतात हिंडून आलो मी. अख्ख्या भारतात आटपाट नावाचं नगरच नाही. पोथी कुण्यातरी भटा बामणाने लिहिली आणि आमच्या बाया वाटू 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 बेजार आहे का बेजार. मार्गशीर्ष महिना आला रे आला की आटपाट नगर होतं. अगं बाई, विचार कर ना, कुठं होतं ते नगर? भारताच्या इतिहासात भद्रश्रवा आणि सुरचंद्रिका नावाची राजा राणी कधीच होऊन गेली नाही. काय तर तिला श्यामबाला नावाची पोरगी होती आणि ते कुठेतरी बाहेर देशात गेलते. मग आखरीला एकत्र आले, मुठ मुठ मीठ खाल्लं आणि चांगलं झालं म्हणून त्यांचं. काय चाललंय काय? आणि म्हणून हे अघटित आहे. याच्या नादाला लागायचंय का तुम्हाला? तुम्हाला तुमचा उद्धार करून घ्यायचा असेल तर नामदेवराय ते तुकोबाराय जे सांगतात ती एकविध भक्ती केली पाहिजे. आणि आता.